अपनी बात आजाद भारत के साथ।
नागपूर मधील विद्यार्थ्यांचे सुयश. नुकताच हिंगणा येथे 7 रिपब्लिक कराटे चॅम्पियनशिप स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेले होते, ज्यामध्ये 200 ते 250च्या जवळपास विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला होता. त्यामध्ये बरेचसे विद्यार्थ्यांना सुवर्ण व रजत पदक तसेच कांस्य पदक प्राप्त केले, ज्यामध्ये शिवप्रणाती वाकचरला हिला कात्यामध्ये रजत पदक व कुमितेमध्ये कांस्य पदक मिळालेले आहे. तसेच सांज कलमेघ याला कुमितेमध्ये रजत पदक, हमना खान हिला कुमितेमध्ये कांस्य पदक, आर्या लारोकर याला कुमितेमध्ये रजत पदक व भाग्यश्री चौधरी हिला कुमितेमध्ये सुवर्ण पदक प्राप्त झालेले आहे. हे सर्व विद्यार्थी जनशिरायु कराटे डॉक्टरचे विद्यार्थी असून यांना सिहान राजेश लारोकर सर कराटेचे धडे शिकवित आहे. या सर्व विद्यार्थ्यांना पुढील वाटचाल करिता सर्व मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. Azad Bharat 24 न्यूजचे ब्युरो चीफ जगदीश पाटील यांची खास रिपोर्ट, नागपूर, महाराष्ट्र.
बने रहे हमारे साथ और देखते रहिए Azad Bharat News 24।